न घेता आता या मंचावरती अशा एका हरहुन्नरी कलाकाराला निमंत्रित करतोय ज्याच्या आवाजाने केवळ महाराष्ट्राला नाही तर साऱ्या भारताला आणि आंतरराष्ट्रीय लेवलवरती देखील या कलाकाराच्या आवाजाला दाद दिली आहे. कारण लिम्का बुक ऑफ रेकॉर्डने ज्यांच्या आवाजाची दखल घेतली आहे, इतकंच नाही तर महाराष्ट्र शासनाने ज्यांना कलाभूषण पुरस्काराने सन्मानित केले, इतकंच नाही तर मध्य प्रदेश सरकारने ज्यांना जनपरिषद या पुरस्काराने सन्मानित केले. अहो एवढंच काय, मराठी, हिंदी, त्याचप्रमाणे तमिळ, तेलुगू, मल्याळम यासारख्या अनेक भाषांमध्ये ज्यांची स्वतःची बाराशेहून अधिक गाणी रसिक मायबाप प्रेक्षकांपर्यंत पोहोचली आहेत आणि साऱ्या महाराष्ट्रासहित आंतरराष्ट्रीय अर्थात देश विदेशामध्ये ज्यांनी चार हजारहून अधिक कार्यक्रम केले आहेत. अहो ज्यांच्या आवाजावरती खुश होऊन ज्यांची पाठ स्वतः गानसम्राज्ञी भारतरत्न लतादीदी मंगेशकर, त्याचप्रमाणे भारतरत्न क्रिकेटचा देव अर्थात सचिन तेंडुलकर, हृदयनाथ मंगेशकर, शम्मी कपूर, जॅकी श्रॉफ यांच्यासारख्या अनेक दिग्गजांनी स्वतःहून पाठीवरती शाबासकीची थाप दिली आहे. तो म्हणजेच आपणा सरकार सर्वांचाच लाडका आवाज, ज्यांच्या आवाजाने खरं तर आपल्या आगरी कोळ्यांना नाचायला शिकवलं एकोणीसशे शहाऐंशी पासून, ज्यांचं एक गाणं इतकं दमदार वाजतंय की आजही प्रत्येकाच्या ओठांवरती ते बोल आहेत. आणि तो आवाज म्हणजेच अधिक वेळ न घेता थेट या मंचावरती निमंत्रित करतोय. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करूया श्रीकांत नारायण यांना.
हॅलो, नमस्कार उपस्थित सर्व मान्यवरांना. बरीचशी गाणी बरीचशी भाषेमध्ये मी गायली, पण जेवढा आनंद मला कोळी गाण्यात मिळालं ते अप्रतिम होतं. आणि सुरू करायच्या आधी एक छोटी भजनाची फरमाईश आली आहे माझ्याकडे. हे हे हा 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 हम्म, आहा आहा हा हा आहा हम्म. गाणं ओळखलं का? हा, कोरा कागज लॉक करे. येस, बदलापूरकर लॉक करे. ओके. हम्म, मी हाय कोली सोरील्या डोली, या बदलापूरच्या किनारी, मारतीन कोली हानल्यान गोली, चल जाऊ बाजारी. टाळ्या उद्या. मी हाय कोली सरील्या डोली र मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सरील्या डोली र मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हानल्यान गोली ग चल जाऊ बाजारी.
मी हाय कोली सोरीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतील गोली हाणल्यान गोली न चल जाऊ बाजारी.
वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा परतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करते सुनकरा चल जाऊ बाजारी. वेसावचे बाजारी लोकांच्या नजरा परतीन गो तुझ्यावरी, कला ग पारू करते सुनकरा चल जाऊ बाजारी. हे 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 चल ग पारू आयली ही हिरो कर बाजारची तयारी, सरग्याची तोपली माथ्यावर देऊन इकुजा बाजारी.
मी हाय कोली सोरीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतील गोली हाणल्यान गोली न चल जाऊ बाजारी.
हे सरकांनी हलवा ताज है मावर पारूचे फल्यावरी, फिंगांनी पाला काटेरी मावर दिसतई सोनेरी. सरकांनी हलवा ताज है मावर पारूचे फल्यावरी, फिंगांनी पाला काटेरी मावर दिसतई सोनेरी. हे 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 रे काका ताज है मावर पारूचे फल्यावरी, कोलियो नाकवा दर्याची हानतय मावर सोनेरी.
मी हाय कोली सोरीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतील कोली हनलन गोली न चल जाऊ बाजारी.
हे मी हाय कोली सोरील्या डोली मुंबईच्या किनारी, मारतीन कोली हाणलन गोली ग चल जाऊ बाजारी.
मी हाय कोली सोरीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतील कोली हनलन गोली न चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतील कोली हनलन गोली न चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतील कोली हनलन गोली न चल जाऊ बाजारी. मी हाय कोली सोरीला डोली न मुंबईच्या किनारी, मारतील कोली हनलन गोली न चल जाऊ बाजारी.
डोल डोल तै वाऱ्याव बाई माझी डोल डोल तै वाऱ्याव,
डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझे डोल डोलतय वाऱ्यावर,
डोल डोल तै वाऱ्याव बाई माझी डोल डोल तै वाऱ्याव.
डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझे डोल डोलतय वाऱ्यावर.
हो खंडोबा राया पडते मी पाया, तुझे भेटीला आणि नो केला.
ओ खंडोबाराया पडते मी पाया, तुझ्या भेटीला आणि नौकेला.
हो खंडोबा राया पडते मी पाया, तुझे भेटीला आणि नो केला.
ओ खंडोबाराया पडते मी पाया, तुझ्या भेटीला आणि नौकेला.
डोल डोल तै वाऱ्याव बाई माझी डोल डोल तै वाऱ्याव,
डोल डोलतय वाऱ्यावर बाय माझे डोल डोलतय वाऱ्यावर.
ओ डोंगरची माऊली कोल्यांची सावली, दर्यान कोल्यांचे हाकेला धावली.
ओ डोंगरची माऊली कोल्यांची सावली, दर्या कोल्यांचे हाकेला धावली.
ओ डोंगरची माऊली कोल्यांची सावली, दर्यान कोल्यांचे हाकेला धावली.
ओ डोंगरची माऊली कोल्यांची सावली, दर्या कोल्यांचे हाकेला धावली.
डोल डोल तै वाऱ्याव बाई माझी, डोल डोल तै वाऱ्याव.
डोल डोलतय वाऱ्याव बाई माझे डोल डोलतय वाऱ्याव.
पुनवेचा चांद कसा डोंगराला आयलाय गो, पुनवेचा चांद कसा डोंगराला आयलाय.
डोल डोलतय वाऱ्याव बाई माझे डोल डोलतय वाऱ्याव.
ओ ओ ए ए हे ओ ओ ए ए गणपती बाप्पा. आणखीन एक भडकता डान्स नंबर आपका तुमच्या समोर पेश करतोय. तर माझंच गायलेलं गाणं आहे, खूप गाजलेलं गाणं. आणि वामनदादा बसलेत, त्यांना पण नमस्कार आणि खूप खूप आभार. परत मला बोलवलात तुम्ही. नमस्कार साहेब. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा.
जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला,
जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला, जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला.
नारलिंगाला सोन्याचा,
नारलिंगाला सोन्याचा,
मान देवाला दर्याचा,
मान देवाला दर्याचा.
देवा वादल नको दर्याला, नको उसार पारू घराला, आज पुनवेचे दिसाला,
आज पुनवेचे दिसाला, आज पुनवेचे दिसाला.
ओर छेती निघालाय दमानीला, कोलियो काशीराम नाकवा, ओर करलय धंद्याला निजाव चल मावऱ्याची रास हातावला,
ओर करलय बंदराला न जाऊ चल मावऱ्याची रास हातावला, ओर करलय बंदराला न जाऊ चल मावऱ्याची रास हातावला.
लोक जमलय गो बगावला,
लोक जमलय गो बघावला,
माझे वेसावचे पारुला,
माझे वेसावचे पारुला.
तुझा नाकवा बघ कसा सजलय, तुला आनंद मनान जायलय, आज सणाचे दिसाला,
आज सणाचे दिसाला, सणाचे दिसाला.
तुझे घालात घालेल हिरवा चुला आपले लग्नाचे दिसाला, नवस करून देवाला न भरीन सिंदूर तुझे माथ्याला, नवस करून देवाला न भरीन सिंदूर तुझे माथ्याला, नवस करून
देवाला न भरीन सिंदूर तुझे माथ्याला, देवाला न भरीन तुझे माथ्याला.
नवस करून वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला.
जाऊ चल गो बंदराला ग पारू
ए पारू, ए चल चल चल, ए ए ए ए ए पारू,
जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला. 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 जाऊ चल गो बंदराला ग पारू दर्याचे पुंजेला.
क्या बात आहे मंडळी, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत खऱ्या अर्थाने आगरी कोळी गीतांच्या बेताज बादशासाठी, अर्थात श्रीकांत नारायण यांच्यासाठी. आणि मंडळी, या गोड बा- आणि बहारदार आवाजासोबतच आपणा सर्वांना जिची उत्कंठा लागली आहे, आतुरता लागली आहे, ती म्हणजेच गौतमी पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय.